Audio Jungle.
नमस्ते, आपण पाहत आहात सातारा चोवीस तास न्यूज, सामान्य जनतेचा आवाज.
नमस्कार, मी प्रमोद सस्ते. आपण पाहताय सातारा चोवीस. फलटण नगरपालिकेची जी निवडणूक आहे ती किती उत्सुकता आज शिगेला पोहोचलेली आहे.
फलटन नगर परिषद फलटण नगराध्यक्ष पदासाठी प्रमुख प्रबळ महायुती कडून इच्छुक दावेदार फलटणचा एकमेव बुलंद आवाज असलेले नेते समशेर दादा नाईक निंबाळकर यांनी आज सातारा चोवीस तास न्यूजला एक विशेष आणि महत्त्वपूर्ण मुलाखत दिली.
उद्या शेवटचा दिवस अर्ज भरण्याचा आहे आणि आज आपण फलटण नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे प्रमुख दावेदार दावेदार जे मानले जातात समशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्यासोबत बोलत आहोत. नमस्कार दादा,
नमस्कार.
आज आपण आत्ताच फलटणमध्ये दौरा करून आलेले आहात.
बरोबर.
फलटणमध्ये तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय?
फलटणमध्ये दौरा म्हणसाल तर हा आजचाच दौरा नाही, गेले पंधरा वर्ष झाले रोज फलटणमध्ये फिरणं, लोकांच्या सुखदुःखात राहणं हा एक ही एक नैसर्गिक माझी गरज आहे. त्यामुळं हा ह्याला दौरा न म्हणता हे माझी आवड आहे आणि जी पिढ्यानपिढ्या हे चालत आलेलं व्रत आहे आणि ते व्रत आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत.
एक तुमची दिनचर्या झालेली गेली पंधरा वर्ष हे तुम्ही सांगताय, हे तुमचा जीवनाचा नैसर्गिक घटक, लोकांमध्ये रोज भेटणं, बसणं, लोकांचे प्रश्न समजून घेणं, सोडवणं हा तुमची दिनचर्या आहे, एक जीवनक्रम झालेला आहे.
गे गेले पंधरा वर्ष झाले. नैसर्गिक बरोबर बरोबर आहे,
आज नगराध्यक्ष पदासाठी तुमचं जे नाव घेतलं जातंय ते प्रमुख दावेदार म्हणून घेतलं जातंय.
बरोबर.
लोकांनी तुमच्याकडे नगराध्यक्ष म्हणून का बघावं?
कारण की गेले गेले दहा वर्ष फलटण नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणून मी काम केलेलं आहे आणि मी जे काम केलेलं आहे तुम्हाला माझ्या प्रभागात तुम्हाला ते बघायला मिळेल. आज माझ्या प्रभागामध्ये जर तुम्ही गेलात तर पायाला माती नाही, खडासुद्धा लागणार नाही लोकांना. सगळीकडं ठोकळा फरशी आहे, कोबा झालेले आहेत, रस्ते पूर्ण आहेत आणि फलटणमध्ये एकमेव महिलांसाठी आणि पुरुषांसाठी बाथरूम, स्वच्छतागृह हे एकमेव स्वच्छतागृह फलटणमध्ये माझ्या प्रभागामध्ये तुम्हाला फाईव्ह स्टार बाथरूम बघायला मिळेल.
स्वच्छतागृह.
तुम्ही कधीही जावा तिथं ते बघा, ठोकळा फरशी बसलेली आहे का. म्हणजे ड्रेनेज व्यवस्था बघितली आमच्या प्रभागातली तर एकदम सुस्थितीत आहे. आमच्या प्रभागामध्ये घरकुलाचे जे घरकुल झाले, म्हणजे जे बंगले झालेत, घरं झालीत, त्यांना घरकुलाचा घरकुलाचा जो राज्य शासनाचा जो बेनिफिट आहे तो लोकांना मिळालेला आहे. शौचालयाचं अनुदान असतं, ते अनुदान आमच्या भागातल्या लोकांना मिळालेलं आहे. म्हणजे जेणेकरून शासकीय सुविधा, शासनाने जे काय जे काही शासनाने लोकांसाठी जे काही योजना आणलेल्या आहेत ह्या योजना खाली कार्यान्वित करून त्या राबवण्याचं काम मी केलेलं आहे. आमच्या माझ्या प्रभागामध्ये आता अद्ययावत एक हॉस्पिटल चालू होत आहे, हे हे सुद्धा नगरपालिकेच्या माध्यमातलं आहे. तर तिथेही तिथेही एक डॉक्टर आणि दोन तीन नर्स आणि दोन दोन बॉय अशा पद्धतीचा स्टाफ इथं हजर होतोय. म्हणजे गेले गेले पंधरा वर्ष झालं तुम्ही फलटण शहरामध्ये तुम्ही कुठेही फिरा, तुम्हाला ही परिस्थिती जाणवणार नाही. अद्ययावत अशी भाजी मंडई आम्ही निर्माण केलेली आहे आमच्या प्रभागामध्ये. ड्रेनेज व्यवस्थेचं म्हणचाल तर तुम्ही हे मी बोलण्यापेक्षा तुमची एक विजिट झाली तर बरं होईल. आमच्या इथली मंदिरं जो ज्या ज्या परिसरात माझा प्रभाग होता त्या प्रभागातली मंदिरं रोजच्या रोज साफ होत आहेत की नाही, मंदिरांची व्यवस्था होत आहे की नाही, मस्जिदी मस् आमच्या इथं मस्जिद आहे, दर्गा ईदगाह आहे, त्या ईदग्याची व्यवस्था कशी आहे, तिथं मा तिथं माझ्या पिरियड माझ्या नगरपालिकेच्या कार्यकाळामध्ये जो अल्पसंख्याक निधी जो गटर आणि पाईप करण्यात घालवला जात होता, त्यावेळेस मी एकमेव नगरसेवक असा होतो की अल्पसंख्याक निधीचा वापर आम्ही मुस्लिम समाजासाठी मुस्लिम समाजासाठी एक शेड निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मोठं सभागृह आम्ही निर्माण केलं तिथं की जेणेकरून लोक आली तर तिथं त्यांना बसायला सावली मिळावी अशा पद्धतीचा आम्ही त्या अल्पसंख्याक निधी अल्पसंख्याक निधीचा वापर केला. मुलांसाठी खेळण्यासाठी तिथं ग्राउंड निर्माण केलं. आणि तुम्ही रात्री जरी गेला रात्री जरी गेला तर मुलांना खेळायला डे नाईट क्रिकेटचे सामने होऊ शकतील अशा पद्धतीचं ग्राउंड निर्माण झालेलं आहे. मग आणि हेच हीच अपेक्षा हीच अपेक्षा आम्ही शहराच्या बाबतीत कर करत आहोत की मुलांना क्रीडांगण हवं आहे, मुलांना बाग हवी आहे, मुलांना इथं भाजी मंडईचं व्यव सुव्यवस्थापन. फलटण शहरामध्ये जी भाजी मंडई आहे ती भाजी मंडईला भाजी घेऊन बसल्यानंतर लोकांना त्यांची गाडी पार्क करून तिथं भाजी घेण्यासाठी व्यवस्थित जाता आलं पाहिजे, स्पेशली महिला वर्गासाठी. या या पद्धतीचं एक अद्ययावत असे सुपर मार्केट भाजी मंडईसाठी आम्ही निर्माण करण्याचा विचार करत आहोत. दुसरा विषय, फलटणमध्ये जे ओपन स्पेस आहे, ओपन स्पेसचं सर्वेक्षण करून जो जो हॉस्पिटलसाठी फलटणमध्ये नगरपालिकेला एक हॉस्पिटल मंजूर आहे, ते हॉस्पिटल आत्तापर्यंत कार्यान्वित करता आलं नाही, तर शहराचं हॉस्पिटल एक कार्य कार्यान्वित करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. दुसरा विषय म्हणचाल तर शहरातील बागबगीचांची अवस्था. आज पाहुण्यांना पाहुणे जर आले एखाद्या कुटुंबाकडे तर त्या कुटुंबाला त्या त्या पाहुण्यांची मुलं घेऊन जाण्यासाठी साधी बाग शिल्लक राहिलेली नाही.
बरोबर.
तर ही हे बाग बाग बगीचा, लाईट व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, ड्रेनेजची व्यवस्था, हे सुस्थितीत आणून पाण्याचं नियोजन सकाळी पहाटे चार वाजता माई माई माऊलींना उठून पाणी भरायला लागतंय, हे कुठंतरी हे ह्याचं जे चारचं टायमिंग आहे हे टायमिंग सहावर सातवर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी जे काही योग्य ते योग्य ते अधिकाऱ्यांची सल्ला मसलत करून योग्य तो निर्णय घेऊन पाण्याचं नियोजन व्यवस्थित करण्याचा प्रयत्न फलटण शहरासाठी होणार आहे.
तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये विरोधी पक्षनेते म्हणून अनेक वर्ष काम करत आहात आणि तुमच्या प्रभागामध्ये जी कामं तुम्ही केलेली आहेत किंवा ज्या मूलभूत सुविधा तुम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याची आपण यादीच वाचली. मंदिरांचं नियोजन सांगितलं तुम्ही, महिलांविषयीचा दृष्टिकोन सांगितला आणि जेवढं तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये तुमचं शंभर टक्के देता आलंय तेवढं तुम्ही दिलेलं आहे. आता नगराध्यक्ष पद ह्या ह्या नगराध्यक्ष पदाकडे तुम्ही बघताना फलटणसाठी जे विजन आहे तुमचं ते काय?
फलटणसाठी विजन असं आहे की जे मुंबईच्या धर्तीवर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी एक तारांगण निर्माण के तारांगणचा राज्य शासनाकडून मंजूर करून आणलेलं आहे. अद्ययावत म्हणजे जे तारांगण मुंबईला बघायला जावं जायला लागत होतं ते तारांगण आज फलटणमध्ये अस्तित्वात यायला पाहतंय. फलटणमधील फलटणमधील कला कौशल्य जे कलाकारांना एखादं नाटक बघायचं झालं तर इथं तशी सोय राहिलेली नाही, तर त्याची सोय जे जे सांस्कृतिक भवन आहे त्याची व्यवस्था व्यवस्थित करून त्याची सुव्यवस्था करून तिथं नाट नाटक लोकांना शनिवारी रविवारी नाटकाचे शो बघायला मिळतील अशा पद्धतीचे नाट्यगृह परत नगरपालिकेच्या माध्यमातून चालू करण्यात येणार येणार आहे. जेणेकरून या भागातील कलाकार असतील, या भागातील सुज्ञ नागरिक असतील, या भागातील प्रेक्षक मंडळी असतील की ज्यांना ज्यांना कले कलेकडं ओढ आहे त्यांना या भागामध्ये याचा याचा आस्वाद घेता येईल, या गोष्टीचा त्यांना एक कल्चर डेव्हलप करता येईल, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसरा विषय दुसरा विषय क्रीडांगणाचा. इथं इथे माननीय फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या प्रयत्नातनं इथं आमचा फलटणचा गेम हॉकी गेम आहे. हे हे फार कमी लोकांना माहिती आहे की हा फलटणचा गेम हॉकी आहे. तर हॉकी हॉकीसाठी green turf green turf hockey hockey गेमची सोय आपण फलटणमध्ये करत आहोत. त्यासाठी ओपन स्पेस एक चूज झालेला आहे, त्याच्यावर आरक्षण पडलेलं आहे आणि त्याच्यावर राज्य शासनाने पैसेही अलॉट केलेले आहेत. त्यामुळं त्याचं प्राधान्याने तो हॉकीचा क्लब निर्माण करण्याचा प्रयत्न प्राधान्याने होणार आहे. असेच फलटणमध्ये जे काय फलटणमधील ज्या काही लायब्ररी आहेत, फलटण वाचनालय आहे, ज्या नगरपालिकेच्या माध्यमातून वाचनालय चालू झालेली आहे, त्या वाचनालयांचा पुर पर परत पुनर्जीवन करण्याचा प्रयत्न आमच्याकडनं होणार आहे.
वाचनालय,
जगातील जगातील जी काही ग्रंथसंपदा आहे ते आमच्या फलटणमधल्या लोकांना वाचायला मिळेल, अनुभवायला मिळेल. डिजिटल ग्रंथसंपदा तिथं त्या लायब्ररीत म्हणजे नुसती पुस्तकं नाही तर आपण तिथं प्रयत्न करणार आहोत की डिजिटल म्हणजे स्क्रीन बेस
वाचनालय
वाचनालय हे सुद्धा करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. यासाठी म्हणजे यासाठी फलटण शहराने आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला मतदान करावं एवढंच मी म्हणतो.
अतिशय उत्तमरित्या आपण तुमचं विजन क्लिअर केलेलं आहे. परंतु फलटण ही ऐतिहासिक भूमी आहे, दक्षिण काशी महानुभाव संप्रदायाची आहे, रामाचं मंदिर आहे, संस्थान आहे.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेऊन तारांगणाचा पण एक मनोरंजनाचा विषय घेताय आपण. आज माझा असा प्रश्न आहे की फलटण तालुक्यामध्ये चार साखर कारखाने आणि एक वेगळ्या पद्धतीचा विकास, एक स्पर्धात्मक विकास, आपलेच जे वडील होते हिंदूराव नाईक निंबाळकर हा त्यांच्या नेतृत्वानंच आणि विरोधी पक्षनेते एक आरोग्य आपण निरोगी स्पर्धा जे म्हणतो त्यातनं हा फलटणचा विकास, चार कारखाने वेगवेगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तो विकास झालेला आहे, शैक्षणिक सुद्धा.
नाही, निंबाळकर साहेब,
मग अशा परिस्थितीमध्ये फलटणमध्ये शेतीविषयक जर आपण बघितलं तर जवळजवळ ग्रामीण भागातले शेतकरी हे फलटणमध्ये फलटणमधल्या ह्या नागरिक कारणावरतीच अवलंबून आहेत. आणि दुसरीकडे आपण बघतो की विज्ञान हे ए I technology म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ह्या शेती आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स एक फलटण नगरपालिकेचा प्रमुख म्हणून ह्याकडं ह्याकडं बघण्याचा तुमचा दृष्टिकोन काय
इथं फलटण ही महानुभाव पंथाची कर्मभूमी,
का?
एक काशी म्हणून ओळखलं जातं.
बरोबर,
तसेच तसेच आपल्या महाराष्ट्रातलं सर्वात सुंदर राम मंदिर फलटणला आहे.
फलटण
म्हणजे याचा जो काही याचा जो विसर पडलेला आहे महाराष्ट्रात, आपल्या फलटण फलटणमध्ये सर्वात सुंदर कृष्ण मंदिर आहे. पण एक या कृष्ण मंदिराच्या परिसरात जी काही दुर्व्यवस्था आहे, म्हणजे तिथली ड्रेनेज व्यवस्था व्यवस्थित करणे, तिथं एक मे एक टुरिझम जसा कॉरिडॉर असतो,
पर्यटन दर्जा
पर्यटन पॉईंट.
पर्यटन पॉईंट करण्याचा प्रयत्न आमच्याकडनं राहणार आहे, जेणेकरून या भागात नागरिक आले किंवा बारामतीवरून आले, पुण्याहून आले किंवा कोण पाहुणे आले तर त्यांना येथील इथल्या नागरिकांना या मंदिरात पर्यटन म्हणून आणि मंदिरांचं दर्शन आवडीने दर्शनाला नेता येईल अशी सुव्यवस्था आम्ही करणार आहोत. पहिलं कृष्ण मंदिराची जी काही कमान आहे, जी जी भव्य गेट आहे, तिथं एक निखिल उपाध्ये म्हणून आहे जो भक्त आहे कृष्ण मंदिर, त्या बिचाऱ्याने कृष्ण मंदिर देवस्थानची बोर्ड लावलेला आहे.
भव्य गेट,
त्याच्या स्व त्याच्या स्वकष्टातनं त्यांनी तो बोर्ड लावलेला आहे. पण ते त्या कमानीची सुव्यवस्था म्हणजे इथून सुरुवात आम्हाला करावं लागणार आहे. जसं तसंच मागे कृष्ण मंदिराच्या मागे जो ब्राह्मण ढव मानतात, ब्राह्मण ढो
डोहो,
डो आहे.
ढो आहे, त्या त्याला चाळीस लाख रुपये ह्या राज्य शासनाने मंजूर केलेले आहेत की त्याचं पावित्र्य टिकून राहण्यासाठी त्याच्यात जो ड्रेनेजचं पाणी मिक्स होतंय ते पाणी बंद पाणी बंद करून ते पाणी दुसऱ्या दुसऱ्या दिशेने वळवून त्या मूळ डोहाचं पाणी तीर्थक्षेत्र म्हणून फलटण शहराला त्याचा बेनिफिट मिळावा, म्हणजे वापर व्हावा किंवा त्याचा तो त्या डोहाकडे गेल्यानंतर लोकांना एक एक पर्यटन स्थळाकडे आल्यासारखा अनुभूती हो व्हावी अशा पद्धतीचा प्रयत्न आमच्याकडनं होणार आहे.
त्याला चाळीस लाख मंजूर.
त्याला त्याला लगतच नदी नदीजोड नदीजोड रस्ता त्याचंही नियोजन नियोजन प्रपोजल प्रपोजलमध्ये आहे. असे बरेच बरेच तीर्थक्षेत्र विकासासाठी जे काय कर करता येईल फलटण नगरपालिकेच्या माध्यमातून करता येईल, राज्य शासनाच्या माध्यमातून करता येईल. आता फलटणच्या फलटणचे आमदार सुद्धा राज्य सत महायुतीचेच आहेत.
हो.
त्यामुळं जिथं कुठं निधी कमी पडेल तिथं निधी उपलब्ध करून देण्याची मानसिकता सरकारची आहे. त्यामुळं फलटण स्वच्छ फलटण, धूळमुक्त फलटण, खड्डेमुक्त फलटण करण्याचा प्रयत्न आमच्याकडनं होणार आहे.
यासोबत दहशतमुक्त फलटण ही सुद्धा संकल्पना तुम्ही राबवणार आहे का?
शंभर टक्के शंभर टक्के फलटणमध्ये व्यापार करत असताना व्यापाऱ्यांना जो काही त्रास होतोय तो त्रास कमी करण्याचा प्रयत्न आमच्याकडनं होणार आहे.
मी तुम्हाला एक जोडूनच प्रश्न विचारला, ए I technology.
हां,
आज बघतोय आपण लॉजिस्टिक सिस्टीम म्हणजे अमेझॉन सारखी कंपनी आज फलटणमध्ये जवळजवळ साठ ते सत्तर टक्के मार्केट व्याप्त करते, स्थानिक व्यापाऱ्यावरती परिणाम होतो.
बरोबर.
दुसरीकडे आपण बघतोय की स्थानिक उद्योजकांची जी अवस्था आहे ती खूप कोमेजलेली अवस्था आहे. याकडे तुम्ही कसं बघाल? म्हणजे फलटण सिटी जर तुमच्या एक नगराध्यक्ष पदावरती जर तुम्ही आरूढ होणार असाल तर ह्या उद्योजकांना काहीसं सलाईन किंवा एक दिलासा देण्याचं काम कराल का आपण?
त्याचं त्याचं कारण सांगतो. आज जे काही क्षेत्र भिजतंय फलटणमध्ये, नि जे निरा उजवा बँक कॅनॉलवर फलटणमध्ये जे क्षेत्र भिजतंय हे ॲग्रिकल्चर इंडस्ट्री आहे. फलटण ॲग्रिकल्चरचा एक प्रॉमिनंट एरिया आहे, स्पॉट आहे आणि इथं शुगर बेल्ट आहे, इथं मक्याचा बेल्ट आहे, इथं कांद्याचा बेल्ट आहे, इथं ज्वारीचा बेल्ट आहे, इथं बाजरीचा बेल्ट आहे, इथं
स्पॉट आहे तो. हो.
तुम्ही वरती घाटमाथा चढला, इकडे चढला तर तुम्हाला डाळिंबाचा बेल्ट गावेल, इथं सापडेल. इथं तुम्हाला द्राक्ष मिळेल मोठ्या प्रमाणात, इथं अंजीर मिळेल आणि विविध प्रकारची कडधान्य आज आपल्या शेतकऱ्यांकडे विक्रीस आहेत. आता आता जो राज्य सरकारने जो उजवा निर निरा निरा डावा सॉरी उजवा कालवा त्याला जोडून जो आता दोन बलकवडी कॅनॉलचं जे पोट कालव्याचं काम चालू केलेलं आहे, या कालव्याच्या माध्यमातून नवीन हू घातलेलं जे इरिगेशन आहे, या वर्षामध्ये हू घातलेलं इरिगेशन आहे आणि त्या इरिगेशनच्या खा इरिगेशनच्या कॅचमेंट एरियामध्ये जे काही शेतकरी येणार आहेत किंवा जी शेती येणार आहे त्या शेतीबद्दल माल जो उत्पादित होणार आहे त्या माल उत्पादित झाल्यानंतर फलटणमध्ये आज आज जो फलटणचं मार्केट आहे याच्यापेक्षाही दुपटीने फलटण वाढणार आहे. म्हणजे येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये फलटणमध्ये आमूला आमूलाग्र बदल आपल्याला करावा लागणार आहे.
घडून करावं.
फलटणच्या रस्त्यांची व्यवस्था असू द्या, फलटणमधील महिला वर्गासाठी शौचालयाची व्यवस्था असू द्या, पुरुष मंडळीसाठी शौचालयाची व्यवस्था असू द्या, या सगळ्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन फलटणचा आमचा आमचं घर आहे म्हणून आम्ही करतोय. यामध्ये जर हे ही पीक सायकल घेऊन शेतकऱ्याच्या खिशात पैसे आला तर की शेतकरी खर्च करायला फलटणमध्ये आला पाहिजे आणि फलटणमध्ये आला पाहिजे तर फलटणमध्ये आल्यानंतर या शेतकऱ्याची गाडी किंवा ही जी काही लोक आहेत खर्च करायला येणारे त्यांची गाडी लावण्यापासूनची व्यवस्था ही नगरपालिकेला बघावी लागणार आहे.
एक शेवटचा प्रश्न आपल्याला. आज धावतं युग आहे, आधुनिक स्पर्धा आहे, तरुण पिढी ही तंत्रज्ञानाच्या आहारी गेलेली आहे. तरुण प्रत्येक अगदी दहावी बारावीची जी मुलं आहेत, ग्रामीण भागातून येणारी नव्वद टक्के जी मुलं आहेत ती मुलं फलटणमध्ये आल्यानंतर शिक्षण घेण्यासाठी येत असतात, परंतु त्यांचा वेळ आहे किंवा त्यांचं शिक्षणामध्ये लक्ष नसणं, वेगळ्या गोष्टींच्या आहारी जाणं हे फलटण शहरामध्ये आपल्याला प्रामुख्याने होताना दिसतं. हा हा जो फलटणचा जो ऐतिहासिक वारसा आहे ह्यामध्ये तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा डॅशिंग व्यक्तिमत्व आहे किंवा मुलींकडं महिलांकडे बघण्याचा तुमचा सन्मानजनक दृष्टिकोन आहे, तसं तुमच्या घराचा संस्कार आहे.
बरोबर.
तर एक फलटणचा प्रमुख म्हणून तुम्ही ह्याकडे ग्रामीण भागातल्या मुलांसाठी काही दिलासा देणार आहात का?
आम्ही फलटणमध्ये जसं तुम्हाला सांगितलं क्रीडा क्रीडा कल्चर निर्माण करतोय. फलटणमध्ये शुक्रवार पेठ गणपती मंडळ आहे, जे जे फलटणचं पहिलं गण गणेश मंडळ आहे. त्या मंडळाच्या माध्यमातून एक व्यायामशाळा चालू आहे, म्हणजे तिथे शे सव्वाशे मुलं, काही ग्रामीण भागातली पाच पन्नास मुलं आहेत आणि फलटण शहरातली पाच पन्नास मुलं आहेत की जे दहा वर्षापासून सहा वर्षापासून ते सोळा सतरा अठरा वर्षापर्यंतची मुलं तिथं तालमीमध्ये आहेत. तर अशी ज्या तालमी ज्या झालेल्या आहेत या तालमींकडे आम्ही व्यवस्थित लक्ष देणार आहोत की जेणेकरून तिथं सेवा सुविधा, स्वच्छता त्या परिसरात त्या परिसरात त्यांना कुठं काय कमी नाही पडलं पाहिजे अशा पद्धतीचं नियोजन नगरपालिका करणार आहे. तसंच तुम्ही जे म्हणताय आणि या भागामध्ये जे तालमीचं कल्चर आहे, जे क्रीडा कल्चर आहे, हॉकीचा गेम चालू करायचा आहे, जो गेम आपण टर्फ टर्फ क्लबच्या माध्यमातून करणार आहोत. तसेच फलटणमध्ये जे फलटण नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्यांची संख्या रोडावलेली आहे विद्यार्थ्यांची, हा पट रोडावलेला आहे.
पट रोडावलेला आहे.
तर त्या शाळांमध्ये सुद्धा त्या शाळांमध्ये सुद्धा आपल्याला हे जर क्रीडा डिजिटल सुविधा, क्रीडा कल्चर क्रीडा कल्चर आणि दर्जेदार शिक्षण हे देण्याचा प्रयत्न आमच्याकडून होणार आहे.
त्याचबरोबर दर्जेदार शिक्षण.
आणि ते प्रामुख्याने पायम फलटणच्या लोकांचा, गोरगरिबाच्या मुलांना कुठल्या श्रीमंताच्या शाळेत किंवा कुठल्या शाळेत गेल्यानंतर ज्या सुविधा मिळणार नाहीत त्या आम्ही नगरपालिकेच्या शाळेत देणार आहोत. हे हे पहिलं काम आमचं असणार आहे. आणि मग मुलांना जर नगरपालिकेच्या शाळेत जर तुम्हाला डिजिटल शिक्षण मिळालं, त्याला दुपारी खेळ, त्याला पी टी टायमिंगमध्ये, त्याच्या खेळाच्या टायमिंगमध्ये त्याला फुटबॉल खेळायला मिळाला, त्याला हॉकी खेळायला मिळाली किंवा लहान मुलांना जे काही गेम्स आहेत ते तिथं उपलब्ध झाले, त्याला एक छोटंसं क्रीडांगण उपलब्ध झालं, तर फलटणचं हळूहळू हळू फलटणचं एक कल्चरल बदल, म्हणजे आपल्या इथं राम मंदिरला, राम यात्रेला राम यात्रेला फलटणमध्ये कुस्त्यापूर्वी घेत घेतलं जात होतं, ते आता कालांतराने कमी झालं प्रमाण, पण त्याची जबाबदारी नगरपालिका घेत होती त्या कुस्त्याचं नियोजन करण्याची नियोजन करण्याची.
नियोजन करण्याची.
परत ती परंपरा आम्ही चालू करणार आहोत. नुसत्या कुस्त्याच नव्हे तर फलटणमध्ये फुटबॉलचे सामने आणि क्रिकेटचे जसे सामने होतात तसे फुटबॉलचे सामने आणि हॉकीचे सामने या फलटणमध्ये आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून चालू करणार आहोत. आणि जी टीम या या स्पर्धेमध्ये स्पर्धेमध्ये भाग घेऊ इच्छिते त्या टीमची जी टीम जी टीम भाग घेऊ इच्छिते त्या टीममधनं जर चांगले प्लेअर प्लेअर जर निर्माण झाले तर ते प्लेअर राज्य शासनाच्या माध्यमातून जे क्रीडा अकॅडमी आहेत त्यांना नगरपालिकेच्या माध्यमातून त्या प्लेयर्सना आम्ही स्पॉन्सरशिपवर पाठवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे फलटण शहरातले काही उद्योगपती आहेत, फलटण परिसरातले काही उद्योगपती आहेत, काही काही पैसेवाले लोक आहेत, यांच्या माध्यमातून काही काही शेअर नगरपालिका उचलेल, काही शेअर ते उद्योगपती उचलतील आणि त्यातली चार दोन मुलं, गोरगरिबाची मुलं
दत्तक घेऊ.
पुणे, मुंबई जिथं हाय परदेशी खेळायला जा जाऊ शकतील यासाठी आमच्याकडनं प्रयत्न होणार आहे.
राज्यस्तरीय, देश लेवल किंवा परदेशी खेळण्यासाठी. धन्यवाद, आपण आपल्या बिझी शेड्यूलमधनं आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप आभार आहे तुमचे.
नमस्कार.
फलटणची सार्वत्रिक निवडणूक नगर परिषद याची रणधुमाळी फॉर्म भरण्याचे अंतिम टप्प्यात आलेले आहे. अशा वेळेमध्ये आता उद्या फॉर्म भरण्याचा हा शेवटचा दिवस आहे आणि फलटणमधील महायुतीच्या माध्यमातून आज माझ्या शेजारी बसलेले आमचे मित्र समशेर दादा हे या स्पर्धेमध्ये आहेत आणि दादांना महायुतीकडनं तिकीट मिळेल असे आमच्या सर्व मित्रपरिवारांची अपेक्षा आहे आणि ती नक्की मिळेल असं आम्हाला सर्वांना खात्री आहे. कारण या शहरामध्ये आदरणीय रणजितदादा, आमदार सचिन पाटील आणि विशेष करून महायुतीचे सर्वच राज्य राज्यातील नेते आदरणीय देवेंद्रजी, एकनाथरावजी शिंदेसाहेब तसेच अजितदादा यांच्या माध्यमातून ह्या फलटणला एक कायापालट करण्याची जी भूमिका आता सध्या चालू आहे आणि ही भूमिका आजच नव्हे तर मागील खासदार आपले पाच वर्ष होते तेव्हापासून फलटण तालुक्यामध्ये नीरा देवधर असेल, धोम बलकवडी असेल याच्या माध्यमातून दादांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात निधी आणलेला आहे. नाईकबोमवाडीची एम I D C मंजूर होऊन त्या ठिकाणी आता प्रकल्प येण्याच्या माध्यमात त्यापर्यंत पोहोचलेले आहे. दादांचे अनेक स्वप्न आहेत, त्यामुळे दादांनी फलटणची पोलीस स्टेशनची इमारत असेल, ग्रामीणची इमारत असेल, वाठार स्टेशनची इमारत असेल, फलटणला जिल्हा न्यायालय आणलेले आता मंजूर करून आणलेलं आहे, चालू झालेले आहे. आमच्यासारख्यांचे दोन दोन हेलपाटे साताराला जायचे वाचलेले आहेत. दादांनी या ठिकाणी फलटणला आर टी ऑफिस, फलटणची एक वेगळी ओळख एम एस त्रेपन्न म्हणून करून दिलेले आहे. आता दादांनी उपजिल्हाधिकारी कार्यालय मंजूर करून आणलेले आहे, साखरवाडीला तहसील कार्यालय मंजूर करून आणलेले आहे. असे एक ना असंख्य प्रश्न दादांच्या माध्यमातून, रणजितदादांच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून, आमदारांच्या माध्यमातून या ठिकाणी सुटलेले आहेत. आणि आता फलटणच्या आजूबाजूने येणारे सर्व रस्ते, फलटण बारामती, फलटण पंढरपूर, फलटण पुणे, फलटण सातारा, फलटण दहिवडी, फलटण पुसेगाव, फलटण आसू, फलटण गिरवी, सगळे सिमेंट रस्ते झालेले आहेत. त्याच धर्तीवरती फलटण शहरामध्ये आज पंच्याऐंशी कोटीचा पालखी महामार्ग तयार होत आहे. आपण पोलीस स्टेशनच्या समोरच्या रस्ते पाहतच आहात. असेच सर्व रस्ते फलटणमध्ये आत्ता नव्याने पुन्हा दादांनी पाच पाच कोटीचे तीन टप्पे मंजूर झालेले आहेत आणि हे पंधरा कोटीचे रस्ते शहरामध्ये होणार आहेत. आता आमचे जे मित्र नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत आणि ते फॉर्म उद्या भरणार आहेत. नगराध्यक्षाचं तिकीट कुणाला मिळेल हा सर्वस्वी निर्णय हा पार्लमेंटरी बोर्डाकडे आहे. आदरणीय दादा असतील, प्रल्हाद तात्या असतील, महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील, यांच्यावरती अवलंबून आहे. आणि दादांना तिकीट मिळेल असं आमच्या मित्रपरिवारांची एक धारणाच आहे. आणि दादांना हे पुढचं फलटणचं विजन ज्यावेळेस करणार आहे ते आदरणीय दादांच्या माध्यमातून, आमदारांच्या माध्यमातून फलटण शहरामध्ये त्यांना सुस्थितीमध्ये भाजी मार्केट करायचं आहे. फलटणमधील मुलींचा तुम्ही प्रश्न विचारला, त्या मुलींसाठी सिटी बसची व्यवस्था असेल. फलटण शहरातील सर्व धर्तीवरती सिटी बस चालू करून मुलींची सुरक्षितता सगळ्यात महत्त्वाची आहे. क्रीडांगण महत्त्वाचे आहे, दादांना तारांगण महत्त्वाचं आहे, सांस्कृतिक भवन महत्त्वाचं आहे. यासाठी दादांचे कडून जवळजवळ ऐंशी टक्के निधी मंजूर झालेले आहेत. काय आता आचारसंहितेमुळे थांबलेले आहेत, काय वर्क ऑर्डर झालेले आहेत. हे सर्व काम आज शहरामध्ये होणार आहे. नक्कीच बारामतीच्या धर्तीवरती फलटण बनवण्याचा जो एक दादांचा कयास आहे, रणजित दादांचा, तो प्रयत्न समशेर दादा नक्कीच या ठिकाणी पूर्ण करतील अशी आमची सर्व मित्रपरिवारांची एक धारणा झालेली आहे आणि ही पूर्ण दादा नक्कीच करणार आहेत. फलटणला एक वेगळं महत्व आहे. जैन धर्मियांची काशी, महानुभाव पंथीयांची काशी, दक्षिण काशी म्हणून इथं ओळखली जाते. मी सुद्धा एक त्या ट्रस्टचा एक विश्वस्त म्हणून काम करतोय. आज फलटणमध्ये आपल्या महाराष्ट्रातून नव्हे तर अख्ख्या देशातून, परदेशातून लोक या ठिकाणी महानुभाव पंथीय मंदिरं पाहण्यासाठी येत असतात. त्या ठिकाणची चारही मंदिरं सुस्थितीत आलेली आहेत, चांगली बांधलेली आहेत. दादांच्या माध्यमातून दादांनी आत्ताच सांगितलं त्या पद्धतीने कृष्ण मंदिराच्या ठिकाणचे सुशोभीकरण, पर्यटन स्थळ होण्यासाठी त्या ठिकाणी आदरणीय दादा, आमदार सर्वजण प्रयत्न करत आहेत. त्यालाच आता नगराध्यक्ष आपल्या युतीचे झाल्यानंतर नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी हे सुद्धा प्रयत्न करणार आहेत. आणि त्या ठिकाणचा जो डोहा आहे, घोडा यात्रा म्हणून जी प्रसिद्ध आहे, त्या ठिकाणचे जे डोहाचं काम आता नगरपालिकेने नुकतंच चाळीस लाखाचं मंजूर करून आदरणीय दादांनी आणलेलं आहे, ते सुद्धा काम आता चालू झालेलं आहे. अशा पद्धतीने हा फलटणचा एक ना अनेक प्रश्न या आदरणीय दादांच्या खासदार झाल्याच्या पासूनच्या पुढं त्यांचे खास मित्र आपल्या राज्याचे प्रमुख असल्याने फलटणचा कायापालट नक्कीच बारामतीच्या धर्तीवर होईल अशी माझ्यासारख्या मित्रपरिवारांना आशा आहे. आणि ह्या फलटणची सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक जडणघडण जशी आदरणीय कैलासवासी नेते आमचे काका हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांनी जो पाया घातला होता, निरा देवधर, धोम बलकवडी, सरा कवठे केंद्र ह्या सर्व योजना मार्गस्थ झालेल्या आहेत. त्याच धर्तीवरती आता पुढच्या पाईपलाईनचे हे सर्व कामं पूर्णत्वास जात आहेत आणि फलटणमध्ये येणारी भविष्य हे महायुतीच्या माध्यमातून आता खासदारकी, आमदारकी, नगरपालिका आणि इथून पुढच्या सर्व इलेक्शन महायुती एकजुटीनं, पदाधिकारी एकजुटीनं नक्कीच महाराष्ट्रात विजय होणार आहे. त्यात फलटण सुद्धा कुठेही कमी राहणार नाही आणि फलटण नक्कीच सत्तावीस झिरो नगराध्यक्ष प्लस दिल्याशिवाय राहणार नाही अशा आमच्या सर्व युवकांची आणि समशेर दादा मित्रपरिवार, रणजितदादा मित्रपरिवार, आमदार पाटील मित्रपरिवार या सर्वांची झालेली आहे. हे या ठिकाणी मी आवर्जून आपणा सर्वांना सांगत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.